नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण परफेक्ट असं तूप घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने होममेड तूप बनवणार आहोत. इथे हा लोण्याचा गोळा बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी मी साय साठवून ठेवली होती, 8 दिवसाची साय आहे ही. तर याला आपण मिक्स करूयात. ही मी 8 दिवस दुधावरची साई काढून घेतली होती आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवली होती. तर फ्रीजमध्ये ज्यावेळेस आपण साई ठेवतो त्यावेळेस झाकूनच ठेवायची आणि रोज त्याला हलवायचं. आता या ठिकाणी आपण आता ही साई एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीने आपण तूप काढणार आहोत, अगदी कुणीही काढू शकतं हे तूप. ही साई आपण सगळी काढून घेऊयात आता मिक्सरमध्ये. याच्यामध्ये मी थोडंसं विरजण घातलेलं होतं. ज्या दिवशी आपण साय काढायला सुरुवात करतो त्या दिवशी थोडंसं टाकायचं डब्यामध्ये आणि नंतर साय टाकायला सुरुवात करायची. आता यामध्ये मी पाणी घालते एक ग्लास आणि आपण हे मिक्सरला आता फिरवून घेणार आहोत 1 मिनिटासाठी. तुम्ही मिक्सरला जर फिरवायचं नसेल तर तुम्ही हाताने ही साय मिक्स करून घ्यायची, पण पटकन आपली ही मिक्सरला फिरवून एकजीव होते साईचं, म्हणून याला मी मिक्सरला फिरवून घेते थोडंसं पाणी घालून. आता हे मी पूर्ण एका पातेल्यामध्ये काढून घेते सर्व. मस्तच आपली साय मिक्स झालेली आहे सर्व. बघा तुम्ही पातेल्यामध्ये मी आधी पाणी घेतलेले 1 ते 1.5 ग्लास. या ठिकाणी तुम्ही थंड पाणीचा वापर करू शकता. आता सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळं थंड पाणी नाही घेतलं तरी चालेल, पण ज्यावेळेस उन्हाळा असतो त्यावेळेस तुम्ही थंड पाण्याचा उपयोग करायचा. बघा तुम्ही आता हे यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं 1 ते 1.5 ग्लास, तर ते आपल्याला थोडं थोडं करून आता असं परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आपली ही तूप काढण्याची. आता याला आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. एक 3 ते 4 मिनटं फिरवायचं कंटिन्यू, जेणेकरून आपलं वरती मस्त असं लोणी येतं मिक्सरच्या भांड्यावरती. तुम्हाला दाखवते बघा तुम्ही, मस्त बघा तुम्ही, लगेच आपल्याला वरूनही दिसतं की तो लोण्याचा गोळ्यावरती आपल्या आलेला आहे. अशा पद्धतीने चांगलं एक 3 ते 4 मिनटं कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा. आता याला मी काढून दाखवते. बघा तुम्ही आपलं लोणी कसं एकदम वरती आलेलं आहे आणि जे आपण पाणी घातलं होतं म्हणजे त्याचं ताक तयार झालेलं आहे ते एकदम खाली आहे आणि जेवढं लोणी आहे ते व्यवस्थित वरती आलेलं आहे.
हे आपण आता एका पातेल्यामध्ये सर्व काढून घेऊया आणि राहिलेलं सेम मी मिक्सरला फिरवून घेते आता अशा पद्धतीने. 3 ते 4 मिनटं कंटिन्यू फिरवायचं म्हणजे लोणी छान येतं आपलं. मग आता बघा तुम्ही हे एका पातेल्यामध्ये काढून घेतले, जे आपलं ताक आहे ते खाली राहिलेलं आहे आणि लोणी लोणी असं वरती आलेलं आहे, ते लोणी आपण काढून घेऊयात अशा पद्धतीने एका पातेल्यात. मस्त असं लोणी तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण साय काढतो त्यावेळेस ही काळजी घ्यायची की दूध नाही गेलं पाहिजे. मस्त असं लोण्याचा गोळा निघलेला आहे बघा. यातलं एक्स्ट्राचं जे ताक आहे ते काढून घेऊयात. याचा तुम्ही कढी बनवायचा असेल तरी वापर करू शकता किंवा साखर टाकून पिऊ शकता हे. आता इथे मी थंड पाणी वापरते फ्रीजमधलं. आपल्याला हे लोणी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या तुपाला वास नाही लागणार आंबट. असा एकदम मस्त धुवून घ्यायचे. या ठिकाणी मी फ्रीजचा पाण्याचा वापर केला आहे, थंड पाण्याचा. तुम्ही थंड पाणीच घ्या. आपल्याला लोणी एकदम छान धुवून घ्यायचे पाण्यामध्ये. बघा तुम्ही किती मस्त आपल्या लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. एकदम बघूनच कळतंय की किती परफेक्ट असं आपलं लोणी निघलेलं आहे. परत आणखी एकदा मी थंड पाण्यानं लोणी धुवून घेते. बघा आणखी पाण्यामध्ये पांढरटपणा येतोय, म्हणजे त्यामध्ये थोडंसं ताक राहिलेलं असतं. असं आपल्याला एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी पूर्ण नितळून काढायचं आहे. आणि आता गॅसवरती आपण याला ठेवणार आहोत तूप बनवायला, कडवायला. या ठिकाणी थोडंसं आधी आपण मीडियम गॅसवरती करायचं आहे. मस्त असं आपलं एकदम सोप्या पद्धतीने हे तूप बनवलं गेलेलं आहे. अगदी कुणीही बनवू शकतं, इतकी सोपी पद्धत दाखवली आहे मी. आपण हे गाईच्या दुधाचं बनवलेलं आहे तूप, त्यामुळे याचा असा प्युअरसा कलर आलेला आहे तुपाचा आपल्या. याला छान आपल्याला आता कडू द्यायचं आहे. फुल गॅस करायचं नाही, नाहीतर खूप पटकन असं वरती येतं.
टेस्ट येतो थोडासा.
मीडियम गॅसवरतीच आपल्याला याला छान कडू द्यायचं आहे. मस्त असं बघा तुम्ही किती छान कलरही चेंज होतोय अशा पद्धतीचं. आता थोडंसं कमी झालेलं आहे आपलं. बघा हे आपलं परफेक्ट असं तूप कडलेलं आहे. गॅस फुल केला तरी आवाज काहीच येत नाही, एकदम शांत झालेलं आहे. म्हणजे समजायचं की परफेक्ट असं आपलं तूप कडलेलं आहे.
आता यामध्ये आपण तुळशीचे पानं घालणार आहोत. गॅस बंद करून द्यायचा आणि तुळशीचे पानं घालायचेत आपल्याला ताजे, म्हणजे आपल्या तुपाला वासही खूप छान येतो आणि बऱ्याच दिवस तूप टिकतं आपलं. माझ्याकडे माझी आजी घालायची म्हणून मीही घालते. अशा पद्धतीचं आपलं तूप तयार झालेलं आहे, एकदम परफेक्ट पद्धतीचं बघू शकता तुम्ही. आता याला आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. मस्त असं बघा, याचा कलरही किती छान झालेला आहे बघा, एकदम होममेड असं एकदम छान पौष्टिक असं कुठलीही भेसळ नसलेलं आपण तूप बनवलेलं आहे घरच्या घरी. अगदी कमी साईमध्ये इतकं तूप झालेलं आहे बघा तुम्ही. 8 दिवसाची साई साठवली होती मी. याला आपण आता गाळून घेऊयात. तुम्ही पण मस्त असं घरी तूप बनवू शकता गाईचं, एकदम पौष्टिक. लहान मुलांसाठी तर गाईचं तूप खूप हेल्दी असतं, त्यामुळं नक्की बनवा. अगदी थोडी जरी साई असली तरी साठवून ठेवा. मस्त असं तूप तयार झालेलं आहे अशा पद्धतीचं. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. मस्त असं आपलं तूप तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.